आम्ही प्रत्येकाच्या तळागाळात उद्यापर्यंत सगळ्या सेविका आणि आशा सेविका जात असतो. आम्ही ना हजार लोकसंख्यात फिरणाऱ्या महिला आहे. आम्ही यांचं काय करायचं? आम्ही जर ठरवलं तर यांना येऊच देणार नाही.
बघा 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 मी ऐका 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 ऐका
राज्यभर सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मालेगावातील अंगणवाडी सेविका या तीन दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलनावर बसलेल्या आहेत.
मी मी जर हे हेतूत येऊन काम केलं ना तर माझ्या बहिणींच्या चरणी आणि आत्म्याला ते पोहोचणार, आणि हेतूत येऊन केलं तर त्याला यश येणार.
त्या आंदोलनस्थळी बंडूकाका बच्छाव यांनी भेट देऊन सांगितले की बारा बलुतेदार मित्रमंडळ तुमच्यासोबत आहे, कारण तुमच्या मागण्या ह्या रास्त आहेत.
तर मला सांगा, म्हणजे आजची जर सगळी परिस्थिती बघितली तर मी पहिल्यांदा माझ्या अंगणवाडी भगिनींनी जे आंदोलन केलेलं आहे हे आंदोलन त्यांचं रास्त आणि हक्क म्हणून मी बारा बलुतेदार मित्र मंडळाच्या वतीने या आंदोलनाची सराहना करतो आणि या आंदोलनाला पाठिंबा देतो.
Triple one. Hashtag काढा पहिले.
तुम्ही सगळ्या बाय बावल्या सगळ्या जागृत आहात. मला वाटतं ह्या सरकारच्या बाबतीमध्ये कोणत्या दिशेने विचार करतं ही मोठी अवघड परिस्थिती आहे. म्हणजे काम ज्यादा और दाम कम, काम जास्त आणि दाम कमी असा पक्षपातीपणाचा कारभार चाललेला आहे. हे काही सरकारला कळत नाही अशातला भाग नाही. त्यांच्यामध्ये तुमच्या आमच्यापेक्षा शिकलेली, सवरलेली आणि मोठी मंडळी आहे. परंतु एखाद्याने झोपेचं सोंग घेतलं की ते अवघड असतं. झोपलेल्याला उठवणं सोपं, त्याला हाक मारली नाही उठला, हात लावला तर उठतं. पण ज्याने सोंग घेतलेलं राहिलं की त्याला हाक मारून हात लावून उठायला नाही लागलं तर लात मारून उठवावं लागतं. तर मला वाटतं माझ्या बहिणींनी मग याच्यासाठी पहिल्यांदा निवेदन देणं, हे हाक मारणं, त्यांच्या दारात जाऊन सगळ्यांनी एकत्र जाणं, हे त्यांना धक्का लावणं, पुन्हा आणखीन त्यांना उठवण्यासाठी असं धरणे आंदोलन करणं, हे त्यांना आजान देऊन आरोळ्या मारून उठवणं. मग याच्यानंतर जर उठत नसेल तर मला वाटतं माझ्या अंगणवाडी भगिनींची एवढी शक्ती आहे, नारी शक्ती हिच्या पुढे चांगले चांगले झुकलेले आहेत. तुम्ही जर सगळ्या एक दिलाने आणि एक मनाने आल्या आणि आंदोलनावर जर उतरल्या, आता जरांगे पाटलांनी पाहिलं का सरकार त्यांच्याकडे जात. तुम्ही एकजुटीने आणि एक विचाराने जर लढलात तर तुम्ही म्हणजे लात मारून उठवले. आंदोलनाची ही लात असते आणि आंदोलन झालं की यांना जाग येते, मग हे संपर्क करतात सगळ्या पदाधिकारी. परंतु खरं जर सगळी बघितली तर आज महाराष्ट्र राज्यामधली परिस्थिती कष्ट करणाऱ्या वंचित आहेत, कष्ट करणारे वंचित आहेत. त्यामध्ये माझ्या अंगणवाडी शिक्षिका भगिनी आहेत, त्यामध्ये आशा भगिनी आहेत, त्यामध्ये एस टी कर्मचारी आहेत एस टी महामंडळाचे, त्यामध्ये होम गार्ड.
आज या ठिकाणी गेल्या चाळीस पंचेचाळीस दिवसापासून अंगणवाडी माता भगिनींचं आंदोलन चाललेलं आहे. सरकार उदासीन आहे, यांच्या मागणींकडे कोणाचंही लक्ष नाही. आणि गेल्या तीन दिवसापासून इथे मालेगावमध्येही धरणे आंदोलनासाठी या सगळ्या अंगणवाडी भगिनी बसलेल्या आहेत. या ठिकाणी जर बघितलं सरकारचं सगळं कामकाज, तर ज्यांना काम जास्त आहे त्यांना दाम आणि पगार कमी आहे. मग ते एस टी महामंडळ घ्या, आशा भगिनी घ्या, सात हजार रुपये आशा भगिनींना आहे. करोनाच्या काळात या सगळ्या बहिणींनी स्वतःचे जीव धोक्यात घालून काम केले आणि पगार किती ते पण वेळेवर नाही आणि ते पण सगळे एकत्रित नाही. अशा सगळ्यांची उदासीनता आहे. या बहिणींना किमान पगार, आत्ताची सगळी महागाई बघितली तर सरकारी कर्मचारी बाकीचे सावलीत बसून सगळे काम करतात, एसी मध्ये बघून सातव्या वेतन वेतन आयोगाचा लाभ घेतात. यांना काय, यांना किमान सात हजार रुपये पगार, सात हजारामध्ये काय परवडणार आहे त्यांना? कमीत कमी त्यांच्या मुलाबाळांचा आणि गेल्या वीस पंचवीस वर्षाच्या त्यांच्या मागणीचा विचार करून त्यांना किमान वीस एकवीस हजार रुपये पगार तरी झाला पाहिजे, अशी त्यांची मागणी आणि त्या मागणीला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. या सगळ्या मागणीला आमच्या बारा बलुतेदार मित्रमंडळातर्फे पाठिंबा आहे आणि तालुक्यातल्या काही पाच पंचवीस ग्रामपंचायतींचे ठराव देखील त्यांच्या पाठिंब्याप्रित्यर्थ आलेले आहेत.